संपूर्ण महाराष्ट्र हादरला. 68 वर्षाच्या एका व्यक्तीचा लसूण खाऊन मृत्यू. नमस्कार मित्रांनो, ASA Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर तुमचं वय 60, 70 किंवा 80 वर्षापेक्षा जास्त आहे आणि तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये किंवा डाळीत लसूण किंवा त्याची एखादी पाकळी टाकता आणि ही चव व आरोग्याचा खजिना आहे असं म्हणून तुम्हाला वाटत असेल तर असे आत्ताच थांबा. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या धोकाचा सायरन आहे. होय, लसूण हा प्रत्येक भारतीय स्वयंपाकघराचा एक अविभाज्य भाग आहे, जो मीठ मिरचीप्रमाणे प्रत्येक भाजीत आणि डाळीत टाकला जातो. पण जर तुम्ही ते चुकीच्या भाज्या किंवा डाळीमध्ये टाकला तर हे विष बनू शकतं, जे गुपचूप तुमचा श्वासही हिरावून घेऊ शकतं आणि तुम्हाला हॉस्पिटलच्या बेडपर्यंत सुद्धा पोहोचवू शकतं. माझे एक रुग्ण 70 वर्षाचे रामरावजी निवृत्त लिपिक म्हणजे रिटायर्ड क्लर्क होते. त्यांच्या आवडत्या भाजीत ते लसूण टाकायचे आणि काही तासात त्यांची प्रकृती इतकी बिघडली की त्यांना ICUमध्ये ॲडमिट करण्यात आलं. त्यांची मुलगी रडत होती, म्हणाली होती, जर आम्ही हे आधी टाळलं असतं तर आज बाबा आमच्यासोबत असते, त्यांच्या नात्यासोबत क्रिकेट खेळत असते. त्यांची ही कहाणी नक्कीच तुमचं मन हेलावून टाकेल आणि मला नाही वाटत की तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही वयोवृद्ध व्यक्तीने हा त्रास सहन करावा. एक धक्कादायक अभ्यास इशारा देतो की 66% वयोवृद्ध लोकांमध्ये लसूण चुकीच्या भाज्या किंवा डाळीमध्ये टाकण्याची सवय पोटात इन्फेक्शन, हृदयविकाराचा झटका आणि डिहायड्रेशन यांसारख्या गंभीर आरोग्य समस्यांना कारणीभूत ठरते, ज्यामुळे मृत्यूही ओढू शकतो. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO सांगते की जर चुकीचे अन्नपदार्थ एकत्र खाल्ल्याने लसणाचे फायदे हे विषामध्ये बदलतात, ज्यामुळे आयुष्य 20 ते 30 वर्ष कमी होऊ शकतं आणि हॉस्पिटलचा लाखो रुपयांचा खर्च हे सुद्धा उचलावा लागू शकतो. जर तुम्ही हा व्हिडिओ मिस केला तर हा तुमच्यासाठी शेवटचा इशारा असू शकतो. पण घाबरू नका, आज मी तुम्हाला अशा 5 भाज्या आणि डाळींबद्दल सांगेन ज्यामध्ये लसूण टाकणं तुमच्यासाठी मृत्यूचा सापळा बनू शकतं. मी हेही सांगेन की यापासून कसं वाचाल आणि लसणाचा सुरक्षितपणे वापर कसा करावा, जेणेकरून तुम्ही दीर्घ आणि निरोगी आयुष्य हे जगू शकाल. मी माझ्या एका रुग्णाला यापैकी एक चूक सोडण्याचा सल्ला दिला आणि फक्त 7 दिवसात त्यांनी सांगितलं की आता मी लसूण असलेली भाजी खाऊन ताजंतवानं आणि सुरक्षित महसूस करतो. तुम्ही विचार करत असाल की ती चूक कोणती होती, ते रहस्य या व्हिडिओमध्ये मी उघडं करेन आणि वैज्ञानिक कारणासोबत आयुर्वेदिक उपायासहित सांगेन. पण सावधान, जर तुम्ही हा व्हिडिओ मध्येच सोडून गेला तर तुमची पुढची लसूण टाकलेली भाजी तुमच्यासाठी हे विष बनू शकतं.
व्हिडिओच्या शेवटी मी अशा 3 आयुर्वेदिक सवय सुद्धा सांगेन ज्या लसणाला तुमच्यासाठी अमृत बनवतील. तर तुम्ही तयार आहात? आपण आजच्या आपल्या घरातील ज्येष्ठांचे आयुष्य वाचवण्यासाठी आणि लाखो रुपयांचा हॉस्पिटलच्या खर्चापासून वाचण्यासाठी खाली कमेंटमध्ये लिहा हो. जर तुम्हाला या जीवघेण्या चुकांचं रहस्य जाणून घ्यायचं असेल, हेही सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, पुणे, मुंबई, नागपूर किंवा इतर कुठून. मी प्रत्येक कमेंट वाचेन आणि पाहील. चूक तुमचे होश उडवून देईल. ती चूक की जे मिक्स करू नका, कारण लसूण तुमच्या भाज्या आणि डाळींमध्ये टाकणे वयोवृद्धांसाठी इतके धोकादायक का आहे? मित्रांनो, लसणामध्ये लिसिन आणि अँटीऑक्सिडंट असतात जे हृदयाला मजबूत करतात, रक्तदाब नियंत्रित ठेवतात आणि प्रतिकार शक्ती वाढवतात. भारतीय घरामध्ये लसूण मीठ मिरचीप्रमाणे भाजीत आणि डाळीत हा टाकला जातो. पण लक्षात घ्या, वयोवृद्धांसाठी ते चुकीच्या भाज्या किंवा डाळीमध्ये टाकणं एक धोकादायक सापळा बनू शकतं. जगातील आरोग्य संघटना WHOच्या 2025च्या एका धक्कादायक अभ्यासानुसार 80% वयोवृद्धांमध्ये लसूण हे अन्नपदार्थासोबत खाल्ल्याने पोटात इन्फेक्शन, हृदयाच्या समस्या किंवा डिहायड्रेशनसारखे धोके वाढतात. यापैकी 66% प्रकरणे गंभीर आरोग्य समस्या किंवा मृत्यूला कारणे ठरतात. MS 2025 सांगतं की चुकीचे कॉम्बिनेशन पचनसंस्थेला 50% कमकुवत करू शकते, ज्यामुळे गॅस, अपचन किंवा रक्तदाब धोकादायक चढउतार होतो. या समस्या तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत सकाळची पूजा करण्यापासून, नातेवाईकांसोबत हे वेळ घालवण्यापासून किंवा बागेत फेरफटका मारण्यापासून रोखू शकतात. तुम्हाला भीती वाटते की लसणाची एक चूक तुम्हाला हॉस्पिटलच्या बेडवर पोहोचवेल आणि तुमच्या कुटुंबावर लाखो रुपयांचा बोजा पडेल. Tokyo Metropolitan Institute from Geriatrics 2025च्या अभ्यासानुसार चुकीचे अन्न संयोजन लसणाचे फायदे विषामध्ये बदलते, जे पोट, हृदय आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या किडनीवर दबाव टाकते. आयुर्वेद सांगते की आपलं शरीर एक मंदिर आहे आणि जर तुम्ही लसूण चुकीच्या भाज्यामध्ये किंवा डाळींमध्ये टाकलं तर हे मंदिर कोसळू शकतं. चला जाणून घेऊया की लसूण कोणत्या 5 भाज्या आणि डाळींमध्ये चुकूनही टाकू नये. बघा, सर्वात पहिली भाजी आहे ते म्हणजे मित्रांनो पालक. पालकामध्ये लसूण टाकू नये. मित्रांनो, पहिली आणि सर्वात जीवघेणी चूक आहे पालकाच्या भाजीत लसूण टाकणे. अनेक वयोवृद्ध लोक पालकाच्या भाजीत लसणाची एखादी पाकळी टाकतात. त्यांना वाटतं की यामुळे चव वाढते, पण हा तुमच्यासाठी विषाचा बॉम्ब आहे. डेली health पोस्ट 2025च्या अभ्यासानुसार पालकात असलेल्या ॲक्सलेटेस आणि लसणातील अलिसिन मिळून विष पित्तदोष वाढवतात, ज्यामुळे पोटात जळजळ, ॲसिडिटी, रिफ्लेक्स किंवा गॅस्ट्रिपिया होऊ शकतो. हे वयोवृद्धांमध्ये 40% प्रकरणामध्ये तीव्र पोटदुखी किंवा डिहायड्रेशनचे कारण बनू शकतं आणि जर हे अनियंत्रित राहिले तर अल्सरपर्यंत जाऊ शकतं. या एका चुकीमुळे 70% वयोवृद्धांमध्ये पचन समस्या वाढतात. माझे एक रुग्ण 72 वर्षांचे हरिभाऊ यांना पालकांचे लसूण टाकला आणि त्यांना तीव्र पोटदुखी सहन करावी लागली. त्यांना पालकामध्ये लसूण न टाकण्याचा सल्लासुद्धा दिला होता. सुरुवातीला ते म्हणाले, याच लसणामुळे तर पालकांचं चव येते, पण 7 दिवसात त्यांची प्रकृती सुधारली. जर तुम्ही पालकामध्ये लसूण टाकून राहिलात तर तुमचं पोट हे एक विषाची भट्टी बनेल. आयुर्वेद सांगतं की पालक लसणाचा संयोग पित्तदोष वाढवतो. पालकाच्या भाजीत लसणाऐवजी जिरे किंवा हिंग टाका. लसूण भेंडी किंवा बटाट्याच्या भाजीसोबत खा. आता दुसरी आहे मित्रांनो चूक क्रमांक 2, उडीद डाळीमध्ये लसूण टाकणे. मित्रांनो, दुपारची दुसरी म्हणजे जे जीवघेणी चूक आहे ते म्हणजे उडीद डाळीमध्ये लसूण टाकणे. अनेक भारतीय घरामध्ये उडीद डाळींची खिचडी किंवा आमटीमध्ये लसूण टाकला जातो, पण हे तुमच्यासाठी विष आहे. Tokyo Metropolitan Institute for Geriatrics 2025च्या अभ्यासानुसार उडीद डाळ पचायला जड असते आणि लसणासोबत मिळून ती पचनक्रिया 50% मंदावते. त्यामुळे गॅस, पोट फुगणे किंवा हृदयावर दबाव पडणे, दाब पडणे वयोवृद्धामध्ये हे 40% प्रकरणामध्ये हृदयाला समस्या किंवा डिहायड्रेशनचे कारण बनू शकते. या चुकामुळे 65% वयोवृद्धांमध्ये पचन आणि हृदयाच्या समस्या वाढू लागतात. एवढंच नाही तर एक रुग्ण 75 वर्षांच्या लक्ष्मीबाईंनी उडीद डाळीमध्ये लसूण टाकला. त्यांना गंभीर पोटफुगीचा त्रास सहन करावा लागला. त्यांना उडीद डाळीतून लसूण न टाकण्याचा सल्ला दिला गेला. सुरुवातीला त्या म्हणाल्या, लसणामुळे तर डाळीला चव येते, पण लसूण सोडल्यावर त्यांची प्रकृती सुधारायला लागली. जर तुम्ही उडीद डाळीत लसूण टाकून राहिले तर तुमचं पोट एक विषारी विहीर बनू शकते. आयुर्वेद सांगतं की उडीद डाळ आणि लसणाचे मिश्रण कफ आणि पित्तदोष वाढवतात. उडीद डाळीत लसणाऐवजी आले किंवा जिरे टाका. लसूण मुंगाच्या डाळीसोबत खा. आता बघा क्रमांक नंबर 3, कारल्यासोबत लसूण टाकणे. मित्रांनो, तिसरी जीवघेणी चूक आहे कारल्याच्या भाजीत लसूण टाकणे. अनेक वयोवृद्ध लोक कारल्यामध्ये लसूण टाकतात. त्यांना वाटतं की यामुळे शुगर कंट्रोल होते, पण हे विष बनू शकते. हार्वर्ड health 2025च्या अभ्यासानुसार कारल्याचा तिखट कडू स्वभाव आणि लसणाची लिसिंग मिळून पित्तदोष वाढवतात.
ज्यामुळे पोटात जळजळ, डायरिया म्हणजे जुलाब किंवा लिव्हर डाब पडतो. हे 50% वयोवृद्धांमध्ये तीव्र पोटदुखी किंवा डिहायड्रेशनचे कारण बनू शकते. यामुळे 60% वयोवृद्धांमध्ये पचनाच्या समस्या वाढतात. एक रुग्ण 78 वर्षाचे शामराव यांनी कारल्यामध्ये लसूण टाकला आणि त्यांना पोटात जळजळ सहन करावी लागली. मी त्यांना कारल्यात लसूण न टाकण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला ते म्हणाले, लसणामुळे तर कारल्याच्या भाजीला एकदम चव येते आणि भाजी चवदार बनते. पण 7 दिवसात त्यांना त्याचा खूप जास्त चांगला अनुभव आला, त्यांची प्रकृती सुधारली. जर तुम्ही कारल्यात लसूण टाकत राहिले तर तुमचं पोट विषारी कारखाना बनून जाईल. आयुर्वेद सांगतं की कारले आणि लसणाचा संयोजन पित्तदोष वाढवतो. कारल्यामध्ये लसणाऐवजी जिरे किंवा धने टाका किंवा एखादी धन्याची पूड टाका. लसूण हे पूर्णपणे नाही टाकायचं आहे. आता चूक क्रमांक 4 बघा, मेथीच्या भाजीत लसूण टाकणे. मित्रांनो, चौथी जीवघेणी चूक आहे मेथीच्या भाजीत लसूण टाकणे. अनेक वयोवृद्ध मेथीच्या भाजीत लसूण टाकतात, पण हे तुमच्यासाठी विष आहे. डेली health पोस्ट 2025च्या अभ्यासानुसार मेथी आणि लसणाचे संयोजन पचनसंस्थेला जास्त उत्तेजित करते, ज्यामुळे डायरिया, डिहायड्रेशन किंवा पोटात मुरडा येतो. वयोवृद्धामध्ये हे 40% प्रकरणामध्ये गंभीर पचनाच्या समस्या निर्माण करू शकते, जे सेप्स म्हणजे रक्ताचा संसर्गपर्यंत जाऊ शकते. या चुकीमुळे 65% वयोवृद्धामध्ये पोटाच्या समस्या निर्माण होऊ शकतात आणि त्या वाढू शकतात. एक रुग्ण होते 80 वर्षाचे गोविंदराव, यांनी मेथीमध्ये लसूण टाकला आणि त्यांना गंभीर डायरियाचा त्रास झाला. त्यांना मेथीमध्ये लसूण न टाकण्याचा सल्ला जेव्हा दिला गेला, सुरुवातीला ते हसले, म्हणाले मेथीमध्ये लसूणाची चव येते आणि लसूण थोड्यावर त्यांची प्रकृती सोडल्यावर त्यांची जेव्हा प्रकृती सुधारली तेव्हा त्यांना विश्वास बसला. तर तुम्ही मेथीमध्ये लसूण टाकत असाल तर तुमचं पोट एक विषारी तलाव बनून जाईल. आयुर्वेद सांगतं की मेथी आणि लसणाचे मिश्रण पित्त आणि वात दोष वाढवतात. मेथीमध्ये लसणाऐवजी बडीशेप किंवा जिरे टाका, लसूण पडवळ सोबत खा. आता बघा चूक क्रमांक 5, कच्च्या टोमॅटोमध्ये लसूण टाकणे. मित्रांनो, पाचवी आणि सर्वात धोकादायक चूक आहे कच्च्या टोमॅटोची भाजी किंवा चटणीमध्ये लसूण टाकणे. अनेक वयोवृद्ध लोक कच्च्या टोमॅटोच्या चटणी किंवा भाजीत लसूण टाकतात, पण हे तुमच्यासाठी विष आहे. एम्स 2025च्या अभ्यासानुसार कच्च्या टोमॅटोमधील लायकोपिन आणि लसणातील लिसिन मिळून पोटात ॲसिड तयार करतात, ज्यामुळे गॅस्ट्रायटिस किंवा अल्सरचा धोका 50% वाढतो. वयोवृद्धामध्ये हे 40% प्रकरणामध्ये तीव्र पोटदुखी, इन्फेक्शनचं कारण बनू शकतं. या चुकामुळे 66% वयोवृद्धांमध्ये पचनाच्या समस्या वाढतात. एक रुग्ण होते म्हणजे आहेत 68 वर्षाचे सरोजबाईंनी कच्च्या टोमॅटोच्या चटणीत लसूण टाकला आणि त्यांच्या पोटात जळजळ सहन करावी लागली.
त्यांना जेव्हा सल्ला दिला गेला लसूण न टाकण्याचा, तेव्हा सुरुवातीला त्या म्हणाल्या, अरे याने काय होते, उलट याने फुल चविष्ट होते. पण जेव्हा लसूण सोडला, त्यांची प्रकृती सुधारली, तेव्हा त्यांना समजलं, जर तुम्ही कच्च्या टोमॅटोमध्ये लसूण टाकून राहिलात तर तुमचं पोट एक विषारी भट्टी बनून जाईल. एवढंच नाही तर आयुर्वेद सांगतं की कच्चा टोमॅटो आणि लसूण पित्त दोष वाढवतो. कच्च्या टोमॅटोमध्ये लसणाऐवजी आले किंवा हिरवी मिरची टाका. लसूण पिकलेल्या टोमॅटोसोबत खा किंवा वांग्यासोबत खा. बघा आता निष्कर्ष काय आहे आणि त्यासाठी आपल्याला सुरक्षितता काय बाळगावी लागेल. मित्रांनो, लसूण प्रत्येक भारतीय स्वयंपाकघराचा भाग आहे, पण ते चुकीच्या भाज्या किंवा डाळीमध्ये टाकल्यास ते पूर्णपणे विष बनू शकते. एम्स 2025 सांगते की पालक, उडीद डाळ, कारले, मेथी आणि कच्चे टोमॅटो यामध्ये लसूण टाकणे 66% वयोवृद्धामध्ये गंभीर आरोग्य धोक्याचे कारण बनते, ज्यामुळे आयुष्य 20 ते 30 वर्षांनी कमी होऊ शकते आणि हॉस्पिटलचा लाखोंचा खर्च त्यांना उचलावा लागतो. या चुका सोडून लाखो वयोवृद्धांनी लसणाचा सुरक्षित वापर केला आहे आणि ते निरोगी आहेत. बघा मित्रांनो, आता काही गोष्टी आहेत ज्या 3 आयुर्वेदिक सवयी. पहिले आहे ते सूर्यस्नान. रोज सकाळी 15 मिनिटे केल्याने आपल्याला कोवळ्या उन्हात बसा, त्यानंतर व्हिटॅमिन डी वाढते, ज्यामुळे पचन आणि हृदयातील समस्या दूर व्हायला सुरुवात होते. हलका फेरफटका म्हणजे रोज सकाळी 10 मिनिटे चाला, यामुळे रक्तभिसरण आणि पचन सुधारते. प्राणव्यायाम रोज सकाळी 10 मिनिटे अनुलोम विलोम करा, यामुळे प्रतिकारशक्ती आणि रक्तप्रवाह वाढतो. सोबत लसूण, भेंडी, बटाटा, मुंगांची डाळ किंवा दूध किंवा भोपळा हे पिल्याने खाल्ल्याने नेहमी तुम्हाला चांगला परिणाम मिळतो. पालक, उडीद डाळ, कारले, मेथी आणि कच्चे टोमॅटो लसणासोबत खाणे टाळा, यामुळे खूप जास्त धोका होऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुटुंबासोबत खाण्यापिण्याच्या सुरक्षित सवयी अंगी बाळगा आणि दीर्घ निरोगी आयुष्य बाळगा. बघा खाली कमेंटमध्ये सांगा यापैकी कोणती चूक तुम्ही सर्वात आधी सोडणार आहात. तुम्ही तुमच्या घरातील वयोवृद्धांना लसणाचे सुरक्षित वापर करण्यासाठी मदत करणार आहात का? जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल दाबा आणि आपल्या कुटुंबासोबत शेअर करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त होता तर खाली हो लिहा किंवा नव्हता तर नाही लिहा. निरोगी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.